गुफेमध्ये आता आम्ही थेट पोहोचलेलो आहोत.
बारक्या मुलाला आणायचं होतं पण पुढे गुहेचं रूपांतर त्यांनी घरामध्ये केलेलं आहे.
मग का नाही घेऊन आले हो?
यांचं एक कुटुंब या ठिकाणी या गुहेमध्ये राहत असतं.
हा,
या ठिकाणी कोणतीही सुखसुविधा नाहीये.
चार पिढ्या झाल्या राहतोय.
चार पिढ्या.
हे आता मुलांची पाचवी पिढी.
बिबटे, वाघ असं काही भीती?
नाही ना, पटेरी वाघ.
अरे बापरे, तुम्हाला तयारी चालू आहे.
हा,
बापरे, अंडत भाजी केलेली. अरे वा. इथं हे किचन आहे, या ठिकाणी चूल आहे. त्याच्या बरोबर बॅक साईडला हे आहे गायींचा गोठा. वा, या ठिकाणी चिकन शिजतंय. आमची उडवली ती कळलं आम्हाला.
ह्या गोठ्याचा वास येत आहे का?
नाही एवढं आहे
ह्या गोठ्यात पार तुम्हाला सांगते तीन जिल्ह्याचा अधिकारी जेवलाय.
हे भारी. पण समोर गुर आणि बाहेर इकडं जंगल आणि मध्ये जेवण करतो, हे भारी. फोपसंडीला आल्यानंतर या फॅमिलीला, या लोकांना भेट द्या.